आमदार जयकुमार गोरेंची पालकमंत्र्यावरील टीका सवंग लोकप्रियतेसाठी, रणजितसिंह देशमुख. man khatav चे आमदार जयकुमार गोरे यांनी जिहे-कटापूर योजनेबाबत पालकमंत्री विजय शिवतारे यांच्यावर केलेली टीका ही सवंग लोकप्रियतेसाठी आहे. आमदार गोरे यांच्याकडे कोणताही शाश्वत कार्यक्रम नाही, अशी टीका man khatav चे शिवसेना नेते व हरणाई सुतगिरणीचे संस्थापक रणजितसिंह देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केली.
जिहे-कटापूरचा हा दुष्काळी man khatav तालुक्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा प्रश्न गेल्या वीस वर्षापासून प्रलंबित आहे. त्याला चालना देण्याच्या दृष्टीने मागील पाच वर्षामध्ये सुधारित अंदाजपत्रक मंजूर झालेलं नाही, त्याच्यामुळं त्याच्यावरती खर्च करता येत नव्हता. या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जलसंधारण मंत्री विजयबापू शिवतारे यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि गिरीश महाजन साहेब यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून त्यांच्या माध्यमातून ह्या जिहे-कटापूरच्या खर्चास मान्यता मिळवली आणि त्याच्यामुळे जी साठ कोटीची तरतूद झाली त्याच्यामुळं पहिल्या टप्प्याचं काम हे पूर्ण होणार आहे आणि त्याच्यामुळे पंधरा हजार हेक्टरला मान आणि खटावमध्ये पाणी मिळणार आहे. ही वस्तुस्थिती आहे. त्याबद्दल आम्ही विजयबापू शिवतारेंचं अभिनंदन करतो.
काल आमदार गोरेंनी त्यांच्यावर टीका केली, त्यावर तुमचं काय म्हणणं?
आमदार साहेब हे नेहमीच असे काहीतरी प्रश्न विचारून आपलं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत असतात. त्यांनी कालच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे की अजितदादांनी ज्यावेळेस जिहे-कटापूरच्या ख खर्चाला मान्यता मिळत होती त्यावेळेस अजितदादांनी आणि आठ योजनांना मंजुरी करा तरच जिहे-कटापूरला म जिहे-कटापूरला खर्चाला मान्यता द्या असं आमदार गोरेंनीच सांगितलेलं आहे. तर ज्यावेळेस अजितदादा जिहे-कटापूरच्या योजनेच्या संदर्भामध्ये त्यांचं काय म्हणणं मांडत होते त्यावेळेस आमदारांनी पालकमंत्र्यांच्या बरोबरीने का म्हटलं नाही की आमचं पहिलं जिहे-कटापूर करा, त्यावेळेस तुम्हाला पालकमंत्री जिहे-कटापूरला मंजुरी देतात ते दिसलं नाही आणि आत्ता तुम्ही त्या गोष्टी बोलताय. तर त्यांना फक्त सवंग लोकप्रियता घडवायची आहे आणि या तालुक्यामध्ये पाणी आणणारे जे आहेत त्यांच्यावरती टीका करून पाणी कसं मिळणार नाही असाच प्रयत्न त्यांचा चालू आहे आणि ते फक्त टेम्पररी तात्पुरतं पाणी आणण्याच्या गोष्टी करतात. मागच्या विधानसभेमध्ये सुद्धा विधानसभे निवडणुकीच्या अगोदर त्यांनी शासनाचे दोन कोटी रुपये खर्च करून तकलादू पाणी man तालुक्यात उरमोडीचा आ- आणण्याचा प्रयत्न केला, दाखवलं फक्त मी पाणी आणलेलं आहे, त्याच्यानंतर आज अखेर ते पाणी आलेलं नाही. अशा प्रकारचा शाश्वत कुठलाही कार्यक्रम त्यांच्याकडे नाही. म्हणून उठसूट त्यांना आता भीती वाटते आपल्या अस्तित्वाची, म्हणून उठसूट ते काहीतरी आपलं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी काम करणाऱ्या पालकमंत्र्यांवर टीका करून आमदार गोरे चर्चेत येऊ पाहत आहेत. त्यामुळं पालकमंत्र्यांवर आरोप केल्यास त्यांना शिवसेना स्टाईलनं जशास तसं उत्तर देऊ, असा इशाराही देशमुख यांनी दिलाय.